ऐरोली नगरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा वर्धापन दिन साजरा.
आज आम्ही बेलापूर विधानसभा एकशे एक्कावन्न याच्या निवडणूक निर्णय अधिकारी यांची भेट घेतली. या संपूर्ण चार लाखाचा जो मतदार संघ आहे पूर्ण बेलापूर विधानसभा, यात पंधरा हजार नावं ही दुबार मतदार आहेत, म्हणजे तीस हजार नावं टोटल झाली. त्याशिवाय अठरा हजार असे मतदार आहे ज्यांचा कुठलाही थांगपत्ता लागत नाही. घरोघरी जाऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी ही गोष्ट पाहिली, त्या मतदार यादीवर काम केलं. आज पंधरा हजार दुबार मतदार आणि अठरा हजार बोगस नावं अशी एकूण तेहतीस हजार नावांची संपूर्ण यादी तपशिलासह आज आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिली. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून की या सगळ्या गोष्टींवरती बी एल ओच्या माध्यमातून त्यांनी उचित कारवाई करावी. सगळ्याच मतदारसंघात दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्रातल्या बोगस मतदारांचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशातून आलेली मंडळी सुद्धा सामील आहेत. त्यांचे आधार कार्ड इथे स्थानिक स्वराज्य संस्था इथल्या शासकीय यंत्रणांकडून बनवले जातात. परराज्यातून आलेली मंडळी ज्यांचं कुठलंही आधार कार्ड नसतं, कुठलंही इलेक्शनचं कार्ड नसतं, त्यांच्या कुठली तरी कागदपत्र बनवून ही नावं इथल्या सातत्याने बोगस निवडणुका करणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा लोकसभेत असतील, अनेक राजकीय पक्ष आणि या पक्षाच्या नेत्यांकडून होत आहे. आज ही बाब आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. कारवाईची अपेक्षा आहे. जर नाहीच झालं तर न्यायालयाचे दरवाजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की ठोठावेल.
पण हे जे हा जो प्रकार सुरू आहे हा केवळ एका तुमच्या मतदारसंघापुरता नाहीये, जवळपास अनेक मतदारसंघामध्ये अशा प्रकारची दुबार आहे आणि तुम्ही जे बीएलओचा उल्लेख करताय तीच लोक तरी नाव नोंदणी करतायत.
हो, मी म्हणजे आम्ही आता खाजगीत त्यांच्याशी काही दोन चार नावं दिलीत जे मी आता मीडियात जाहीर करत नाही. पाचशे, हजार, दोन हजार आणि पाच हजार रुपये दिली की दोनशे आणि पाचशे नावं ॲड केली जातात. अशी सुद्धा बी एल ओमध्ये मंडळी आहेत, अशी सुद्धा या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये मंडळी आहेत. योग्य वेळी ती नावं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, ठाणे कलेक्टर यांना सुद्धा आम्ही देऊ. सध्याच्या घडीला आम्हाला अपेक्षा आहे की आपण तात्काळ ह्या पुढच्या दोन चार दिवसात प्रत्येक बी एल ओला हजार अकराशेची मतदार यादी असते. दोन दोन चार चार वर्ष तो एक बी एल ओ त्या मतदार यादीवर काम करतो, म्हणजे त्याला ए टू झेड माहिती त्या संपूर्ण यादीवरची असते की इथे किती मृत मतदार आहे, किती शिफ्टेड मतदार आहे आणि किती नव्याने आलेले मतदार आहे.
पण ह्या अकराशे लोकांवरती सुद्धा काम करताना बी एल ओ पारदर्शीपणे काम करत नाही, हा आमचा आक्षेपाचा मुद्दा आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जर ती नीट कान उघडणी केली तर या सगळ्या मतदार प्रक्रियेत आपण एकाच बाजूला म्हणायचं या लोकशाहीची जी प्रक्रिया आहे, निवडणूक ही प्रक्रिया ही निष्कलंक निष्पक्षपाती व्हावी, पण असं निपक्षपाती अशी होणार आहे की जे तेहतीस तेहतीस हजार मतदार त्यातले अठरा हजार बोगस आणि पंधरा हजार जर दुबार असतील तर याचा अर्थ ज्यांना हे इथल्या प्रस्थापित राजकीय नेत्यांसाठी ही सोपी लढाई आहे आणि जे आमच्यासारखे संघर्षातून आलेले जे कार्यकर्ते असतात, जे भविष्यातले उमेदवार असतात, त्यांच्यासमोर हा पहिला तेहतीस हजारचा आकडा आणि त्याच्यानंतर पुढचे मतदार. तर मला वाटतंय निवडणूक निर्णय अधिकारी असतील, निवडणूक आयोगाने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि याच्यावर उचित कारवाई केली पाहिजे. शंभर टक्के म्हणजे इथले जे चारही पक्षाचे नेते आहेत जे ऐनकैन प्रकारे ह्या सगळ्या बोगस मतदार यादीत आणि या सगळ्या दुबार मतदार यादीत सामील आहेत. म्हणजे ह्या राज्याचे आणि दिल्लीचे हे तख्त राखितो म्हणतात असे सर्वोच्च नेते, ज्यांचं नाव मी घेऊ इच्छित नाही, अशा आदरणीय अनेक मंडळींनी सांगितलंय की आपापल्या जिल्ह्यातही मतदार करा, मतदान करा आणि शहरात जाऊन सुद्धा मतदान करा. हे प्रोत्साहन जर इथल्या सर्वोच्च नेत्यांकडून असेल तर त्यांच्या खाली असलेले जे कार्यकर्ते असतील ते तर निश्चितपणे यांचा आदेश पाळणार आणि मग कशा निपक्षपाती होणार आहेत निवडणुका, हा आमचा सवाल आहे. मला असं वाटतं की जर आजही आजही त्यांनी बी एल ओची बैठक घेतलेली आहे, जर आजही ही मतदार यादी त्यांनी दिली, आम्ही पंधरा हजार नावं दिलीत, म्हणजे प्रत्येक यादीवरती साधारण जी काय असतील चारशे याद्या आपण पकडल्या तर साधारणतः चारशे याद्यांमध्ये प्रत्येक याद्यांमध्ये जर आपण पकडलं तर तीस चाळीस पन्नास शंभर नावं, हे खूप सोपं आहे. पाच पन्नास शंभर नावांवरती हे आहे की नाही हे फक्त दोन तास जाऊन तपासणी जरी बी एल ओने केली, बाबा ही दुबार आहेत, ही बोगस आहेत, तर हे होऊ शकतं. चार लाख मतदार यादीवर तात्काळ काम करायचं नाहीये. या चारशे याद्यांवरती एक एक बी एल ओला जर आपण सांगितलं, पुढच्या दोन तासात सुद्धा कळेल की आम्ही दिलेली जी गोष्ट आहे त्याची जर त्यांनी जाऊन तपासणी केली तर हे लक्षात येऊ शकतं. आता निवडणूक निर्णय अधिकारी आणि निवडणूक आयोग हे किती गंभीरपणे घेतं, नाहीच झालं तर कोर्टाचे दरवाजे आम्ही ठोठावणार.
तुम्ही जसा
हे तर आपल्याला मला वाटतं याच्याबद्दल साशंकता आहेच, तरी सुद्धा आम्ही निवडणूक आयोग याची स्वायत्तता मान्य करतो. जर नाहीच झालं तर कोर्ट आहे, न्यायालय आहे, आम्हाला अपेक्षा आहे न्यायालयाकडून.
कधी जाताय?